अनेक वेळेला अनुरूपमध्ये पालक भेटतात, मुलं मुली भेटतात आणि त्यांची नेहमी एक तक्रार असते की आम्हाला लगेच उत्तर मिळत नाही. तसं पाहिलं ना तर सध्या समाजामध्येच एकूण संवेदनशीलता कमी झाली आहे असं वाटत नाही? कारण आत्ता गेल्या आठवड्यात बर्लिन आणि लंडन असे दोन इव्हेंट्स आम्ही घेतले. रजिस्ट्रेशन्स फुल झालेली होती. आदल्या दिवशी आम्ही सर्व मुलामुलींना फोन करून कन्फर्म केलं की तुम्ही नक्की येताय ना, कारण या दोन्ही इव्हेंटला कमीत कमी पंचवीस तीस जणांची वेटिंग लिस्ट होती. सगळ्या मुलामुलींनी सांगितलं की हो, आम्ही नक्की येतोय, आणि प्रत्यक्षात इव्हेंटच्या वेळेला जवळपास पंचवीस टक्के मुलं मुली कमी आली. तर आपण इव्हेंटच्या आपल्या वेटिंग लिस्टमधल्या एखाद्या मुलाचं किंवा मुलीची जागा आपण अडवतोय आणि आपण जात नाही त्या कार्यक्रमाला, कळवतसुद्धा नाही. ही संवेदनशीलता जर त्या मुलामध्ये आणि मुलीमध्ये नसेल तर त्यांच्या पार्टनरमध्ये ती असायलाच पाहिजे, अशी अपेक्षा कशी बरं आपण करू शकतो? तुम्हाला काय वाटतं?